सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बिबट्यानं धुमाकूळ घातल्याचं वारं खूपच पसरलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याने हल्ले केलेले व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर खूपच पाहिलेले असतील. कधी जनावरांवर, कधी मोठ्या माणसावर, कधी लहान मुलावरही हल्ले करतानाचे व्हिडिओ दिसून येत आहेत. असाच एक व्हिडिओ कुत्र्यावर हल्ला करतानाचा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एका घर मालकाने पाळलेला कुत्रा रात्री अचानक कसं काय गायब झाला म्हणून सी सी टी व्ही पाहताच त्याच्यासमोर हा व्हिडिओ आला. तुम्ही पाहत असलेला व्हिडिओ हा नाशिक जवळील एका गावामधील आहे आणि ही घटना रात्री बारा ते एकच्या दरम्यान घडलेली आहे. याच गावामध्ये याच्या अगोदरही कमीत कमी चार ते पाच कुत्रे गायब झाल्याची चर्चा समोर आली आहे. अशा अवैध फिरत असणाऱ्या बिबट्यामुळे माणसांच्याही जीवाला धोका होऊ शकतो. या गोष्टीची तक्रार गावकऱ्यांनी वन विभागाकडे या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी निवेदन पाठवलं आहे. जोपर्यंत हा बिबट्या पकडला जात नाही तोपर्यंत कोणीही गावकरी रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर निघू नये असा वन विभागाने गावकऱ्यांना इशारा केला आहे.